नमस्कार. eknath shinde जिकडे जातात तिकडे मागच्या सर्व गोष्टी हे उकरत असतात. त्यांनी असं केलं, तसं केलं, यामागचा इतिहास काय? तर 2022 सालच्या जून महिन्यात महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक निर्णायक आणि ऐतिहासिक वळण देणारा ठरला. या महिन्यात महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि राज्यात सत्तेत मोठा भूकंप झाला. राज्याच्या सत्तेत मोठा भूकंप झाल्यानंतर शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठं बंड घडवून आणलं, ज्यामध्ये eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली 40 आमदारांनी बंड करून महाविकास आघाडीमधनं बाहेर पडले. आता या उठावाची सुरुवात कशी झाली? मंगल पांडेसारखी झाली का? याच्यानंतर devendra fadnavis यांचे काय आरोप केले? विधान परिषदेमध्ये जे काही भाषणं झाले होते त्यामध्ये मान अपमान जे काय झाले ते निर्णायक क्षण ठरले का? फडणवीस आणि शिंदे यांच्यातील संवाद काय झाले होते? मुख्यमंत्री पदावर शिंदे आणि उपमुख्यमंत्री पदावर फडणवीस यांना का तिथं बसवण्यात आलं? यामागचा निष्कर्ष काय आहे ते अगदी आपण आज थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सचिन परत एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करत जा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असणार आहोत. बघा, 21 जून 2022 रोजी विधान परिषद निवडणुकीनंतर eknath shinde अचानक आमदारांच्या मोठ्या गटासह बाहेर पडले. हे एक नियोजनबद्ध पाऊल असल्याचं नंतर स्पष्ट झालं होतं. ही केवळ एक बंडखोरी नव्हे तर शिवसेनेच्या आत सुरू असलेले अंतर्गत नाराजी आणि असंतोषाचा स्फोट झाला होता, असं eknath shinde यांनी वारंवार आपल्या प्रत्येक भाषणात, आजच्या भाषणात देखील ते सांगत होते. devendra fadnavis यांनी या संदर्भात आपकी अदालतमध्ये या इंडिया टीव्हीवरील मुलाखतीमध्ये अनेक स्पष्ट आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार uddhav thackeray यांनी स्वतः अशी यंत्रणा तयार केली होती ज्यामुळे शिंदेंना उठाव करावाच लागला आणि ते कारणीभूत देखील ठरले. shivsena ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची, हिंदुत्वाची बांधिलकी जपणारी संघटना होती. पण काँग्रेस व राष्ट्रवादीसोबत सत्तेत गेल्याने uddhav thackeray यांना त्या विचारांना ठामपणे बोलता येत नव्हतं, त्यांची घुसमट होत होती आणि त्यांच्याचबरोबर eknath शिंदेंची देखील घुसमट होत होती. फडणवीस यांच्या मते uddhav thackeray आदित्य ठाकरेंना पुढे आणण्यासाठी एकनाथ शिंदेंची शक्ती कमी करत होते. शिंदेंकडील खात्यात बैठकीमध्ये आदित्य ठाकरे सहभागी होऊ लागले होते, त्यामुळे एकनाथ शिंदेंना आपले महत्त्व कमी असल्याचा जाणवू लागलं, कुठंतरी कमीपणा वाटायला लागला आणि आजकालचा जो काही लहान मुलगा आहे आदित्य ठाकरे हा वरचढ व्हायला लागला असं एकनाथ शिंदेंना वाटायला लागलं. आता फडणवीस यांच्या निवेदनानुसार विधान परिषद निवडणुकीच्या दिवशी शिंदेंना बैठकीच्या बाहेर बसवण्यात आलं आणि कन्सल्टंट आत बैठकीमध्ये मतदारांना सूचना देत होता. हा क्षण शिंदेंच्या सहनशीलतेचा अंत करणारा ठरला. त्याच दिवशी त्यांनी उठाव करण्याचा निर्णय घेतला.
या सगळ्या गोष्टी हळूहळू घडत गेल्या आणि मग कुठंतरी उठावाला सुरुवात झाली. eknath shinde यांनी राज्याचा सीमा ओलांडताना फडणवीस यांच्याशी संपर्क केला आणि आपली पुढील कृती सांगितली. त्यावर फडणवीस यांनी मी आहे, काळजी करू नका, मी तुमच्या सोबतच असणार आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही शिवसेना फोडा असं सांगितल्यानंतर त्यांनी मुलाखतीत उघड केलं. यावर हे स्पष्ट होतं की उठाव कुठेतरी नियोजित होता आणि भाजपच्या पाठिंब्यानेच हा राजकीय प्रवास देखील सुरू झाला. कारण की एवढ्या मोठ्या लोकांना घेऊन जाणं आणि 50 खोक्यांचे आरोप देखील तेव्हा झाले. ते 50 खोके आले कुठून हाही एक विषय होताच. फडणवीस यांनी सांगितलं की उठावाच्या पहिल्याच दिवशी ठरलं होतं की eknath shinde हेच मुख्यमंत्री होतील. स्वतः फडणवीस यांनी सरकारच्या बाहेर राहण्याचा निर्णय घेतला होता, मात्र पक्षाच्या आदेशाने त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. कारण की बाहेर राहिल्याने काही गोष्टी करता येणार नाहीत, तर तुम्ही आतमध्ये राहून फक्त नावाला उपमुख्यमंत्रीपद आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही चालवा. eknath shinde यांच्या बंडाने महाराष्ट्रातील सद्यस्थिती बदलून टाकली. ही केवळ सत्ता बदलाची घटना नव्हती, तर शिवसेना, भाजपा आणि इतर पक्षांच्या अंतर्गत संघर्ष, महत्त्वाकांक्षांच्या विचारधारा आणि नेतृत्वावर मतभेदांचा स्फोट होता. devendra fadnavis यांच्या हा स्पष्ट वक्तव्यामुळे अनेक गोष्टी उघड झाल्या. uddhav thackeray यांच्या नेतृत्वशैलीला प्रश्न उपस्थित झाले, तर शिंदेंच्या निर्णय क्षमतेला राजकीय धैर्य म्हणून पाहिलं गेलं. शिंदेंना खूप काही प्रसिद्धी देखील मिळाली त्या काळामध्ये. त्याच काळामध्ये चित्रपट देखील आला, तेही लोकांना आवडला. हा जो काही उठाव आहे हा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एक मोठा धक्का होता, जो आजही चर्चेत आहे आणि eknath shinde वारंवार याच्यावर चर्चा करत असतात. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? हा उठाव योग्य होता की अयोग्य होता? एकनाथ शिंदेंसाठी शिवसेनेमध्ये जागा उरली होती का नाही? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या मुलाला पुढं करण्यासाठी एकनाथ शिंदेंना कुठेतरी बॅकफूटवर येण्याचे संकेत दिले का? तुमच्या कमेंट्स खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.